रात्री जेवण झाल्यानंतर आता आम्ही वॉकिंगला निघालेलो आहोत. तर बघू शकताय तिघे जण.
मम्मी.
तर आज आम्ही पायी पायी चाललो आहोत. नाही इतर वेळेस आम्ही ट्रॅक रोडला जाताना, म्हणजे आमच्या इथलं मॅगझिनचा रोड आहे तिकडे जाताना पायी जातो.
मम्मी, ऐक ना मी.
हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन छानशा अशा व्लॉगमध्ये. तर इथं बघू शकताय आम्ही निघालो आहोत. रात्रीच्या वेळेस जेवण लवकर करून घेतलं.
वॉकिंग करणार आहे बघा.
हो, तर माशाची भाजी केलेली होती, त्याच्यामुळे लवकर वगैरे जेवण. आता सध्या आम्ही वॉकिंग सुरू केलेली आहे, कारण की थोडंसं हेल्थ तब्येत बरी नसल्यामुळं थोडंसं सुरुवात करून दिली. हे म्हणजे थोडंसं वॉकिंग वगैरे करत जाऊ. तर त्यासाठी ते मला म्हणतात की रात्री संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे लवकर करत जा आणि त्यानंतर आपण वॉकिंग करायला जातो. त्यामुळे आता वॉकिंगला निघालो आहोत. तुम्ही व्लॉग बघत राहा, वॉकिंगला बघू आता काय करतात ते. सो आता सध्या 8:30 झालेले आहेत आणि 8:30च्या दरम्यान आम्ही निघालेलो आहोत. शिव बघू शकताय, सेम तिच्या पप्पांसारखी कॉपी करते. हां हां, सेम तिच्या पप्पाची कार्बन कॉपी आहे. ते बघ काय का ते सेम करू राहिली तिच्या पप्पांसारखी. अरे देवा, कार्बन कॉपी.
हात पाठीमागं, हात पाठीमागं.
इकडे श्रेया पण आहे. श्रेया माझी कॉपी करते. आणि हा जो रोड आहे तुम्ही बघू शकताय, सकाळी सकाळी किती शांतता असते. ज्या सकाळी जेव्हा मी जाते ना श्रेया, तर त्यावेळेस सकाळी सकाळी जेव्हा मॉर्निंग वॉकला ते मला सोडून यायचे ना स्कूलमधून, तर त्यावेळेस इतकी इतकी शांतता असते ना सकाळी सकाळी इथं. आणि आता बघ ना,
आता इथे थंडी खूप वाटते.
हां, आता थंडी सध्या वाढलेली आहे आणि थोडंसं हेल्थ तब्येतीकडे थोडंसं लक्ष द्यावं लागणार आहे, कारण की थंडीमध्ये हातपाय वगैरे जरा जाम फार दुखतात. कुठे लागलेलं वगैरे असेल का काय, तर त्यावेळेस ते थंडीच्या दिवसात जास्त उद्भवून येतं आणि खूप त्रास होतो. त्याच्यामुळे थंडीच्या दिवसात आहे ना थोडंसं गरम वस्तू खा, म्हणजेच की मेथीचे लाडू वगैरे, दूध वगैरे घेत जा गरम वगैरे, थोडंसं हेल्दी. इथं कुत्रे आहे, मला कुत्र्याची फार भीती वाटते, तर ते बघू चालले. तर चला आपण आता कुठपर्यंत जातो बघूयात.
बोलव का?
काय
काय काय नाही म्हणतेस?
काय म्हणतेस?
चला, का थांबले? चला.
पप्पा पप्पा म्हणली म्हणून विचारलं.
श्रेयाला असं वाटलं पप्पा काहीतरी बोलतील.
काय बोलायचं? चला वॉकिंगला संध्याकाळच्या वेळेस, जेवण झाल्यावरची वॉकिंग आमची.
हां हो,
इथं उजेड पडले.
इथं लाइटिंग आहे ना झाडाला, झाडाची लाइटिंग दाखव ना.
इथं मम्मी, शिवन्या, पप्पा. हा रस्ता हो ना किती, हा खरंच ॲक्च्युली तो डोंगरावरचा रस्ता आहे हा.
डोंगरावरचाच रस्ता आहे हा.
मग तेवढा अंधार आहे खूप इथं.
इथे लाइटिंग थोडी कमी आहे, पण इथं भरपूर डेव्हलप झालेलं आहे. सोसायटी वगैरे बघ ना कसं झालेलं आहे. हो, इकडे पण एक सोसायटी बनते वाटते ना, इकडे सुद्धा एक सोसायटी बनते. कुत्र मध्येच भुकलंय. इथं कुत्र होतं आणि शिवन्या शिवन्या चालत होती तिची तिची. श्रेया तिला म्हणती की शिवन्या ते कुत्र भुंकायला आलेलं आहे, म्हणजे नाही का आक्रमण करणार आहे असं ती म्हणती. घाबरते, डरपोक आहे, कुत्र्याला खूप घाबरते. ऍक्च्युली मी पण घाबरते. तर चला आता रस्ता पार करूया आणि आपण ट्रॅक रोडला जाऊयात.
सगळं का
अरे आई, बघा कुठे घुसती. हा चल चल, बघा ही बघा आता. हा जेवण झालेले आणि पाणीपुरीच्या ठिकाणी घुसलेली बघा.
त्या पाणी पाणी बाजूला तिला
हे इथं पाणीपुरी. आणि हे बघा हे गबळ आहे का, नमुनेच आहे, नमुने आमचे खरंच एक एक.
सुदामा.
ते बघा पाणी प्यायसाठी बघा कुठं घुसली बघा. हे नमुना पोरगा बघ बघ किती खेळ करते श्रेयजप्पा, बघा ती किती खेळ करते. सो हा रात्रीचा हा रस्ता बघू शकताय किती मस्त असा आहे ना, इतकी डेव्हलप झालेला आहे ना. मी जेव्हा लग्न करून आले ते ना हा रस्ता काहीच आहे, फक्त सिंगल होता बरं का. आणि आता इथं इतकं छान वाटतं ना खरंच, अजिबात दिघी अशी सोडूशी वाटत नाही. खरंच खूप छान एरिया आहे. चल गाडी आली, गाडी आली, चला आता आपण जाऊयात. सो आम्ही आलेलो आहोत ट्रॅक रोडला. ते इथं ट्रॅक रोड बघू शकताय तुम्ही, मस्त वाटतंय. आणि इथे श्रेयाचं आणि शिवची एक्सरसाइज चालू झालेली आहे. शिव कुठं टांगायला गेली, मी तिला व्हिडिओ काढते थांबा.
मला ग्लास नाही येते आता, दाखवू का?
एक ग्लव्स कुठे टाकलाय तू?
असंच घातला.
ग्लव्स नाही ना था. अरे बापरे,
मस्त आहे ना?
मस्त मस्त छान. यासाठीच येते शिवण्या इथं. शिवण्याला इथं खेळायला फार आवडतं ना, त्यामुळे शिवण्या येत राहते. आणि बघू शकताय असं मस्त असं सकाळी सकाळी खूप छान वाटतं अजून.
मी माझा हात नाही पोहोचत आहे ना.
हो आता पप्पाला बोलावं लागेल मग. हो पप्पा इला इकडे इकडे, ती बोलवती.
इथे जादू. मम्मी, अरे थांब ना, जादू बघायचंय का?
हा
इथं गेली.
अरे पोहोचला तू आता, मगच पप्पाला बोलवलं. दिदा काय करता दिदा? ते इथे सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला खरंच खूप छान वाटतं. आणि एक वेळेस आहे ना इतकं छान असं धुकं पडलं होतं ना, अक्षरशः हा रस्ता आहे ना अजिबात दिसत नव्हता, इतकं छान वाटत होतं. आणि ही दिघी ना इतकी डेव्हलप झालेली आहे ना, खरंच खूप छान वाटतं.
बघायचंय का?
हा
मी झाडाला टच करू शकते.
झाडाला <laughs> भारी भारी खेळ तू खेळ मी आज. तर आता शिवण्या खेळतीये, आम्ही आता वॉकिंग करून आलो. नाही तर मग आम्ही काय करतो, ब्लॉग करायचं कारण याच्यासाठीच आहे की आम्ही म्हणजे ट्रॅक रोडला कशा पद्धतीने येतो आणि आमचं संध्याकाळचं म्हणजे जेवण झाल्यानंतरचं रुटीन काय आहे, तर त्यासाठीच हा ब्लॉग आहे. तर आमचं जेवण वगैरे झालं ना तर आमचा मूड जर झाला ना तर आम्ही तिथल्या तिथं वॉकिंग करतो, नाहीतर मग मूड जर झाला तर असं बाईकवर येतो कधी कधी आणि बाईक इकडे लावल्यानंतर आम्ही स्ट्रेट असं इथे चालत जातो एकदम नाही का, पूर्ण लास्टपर्यंत एंडिंगपर्यंत. जोशी वडेपाववाले आहेत पुढे, भोसरीचा रस्ता लागतो तिकडनं. तर हां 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 जोशी वडेपाव नाही ना, जोशी ना, जोशी तो पुढचा आहे का भोसरीमध्ये, तेच ना
जोशी माई माई आहे, माई वडापावला मॅक्झिमम भाग जोशी नाही, माई आहे. जोशी भोसरीमध्ये इथं जोशी नाहीच आहे कुठे, इथं वाडीमध्ये आहे बघ जोशी.
जोशी वडेपाव. हा हा बरोबर, तो वाडीचा. मग मी इथं माई वडेपाववाले आहे, तर तिथपर्यंत आम्ही असं जातो
माई वडापाव. हा, तोच वाडीत आहे, विशेष वाडी.
आणि छान वाटतं संध्याकाळचं. आणि इथं आल्यानंतर थोडंसं निवांत पण वाटतं, तर त्यामुळे आम्ही असं येत राहतो. बस व्लॉग करायचं कारण हेच आहे की आमचं जे जेवण झाल्यानंतर रात्रीचं त्यानंतरचं जो रुटीन आहे ना, तर ते तुमच्यापर्यंत आज पोहोचवायचं होतं. तर असं आहे आमचं रुटीन, <laughs> आम्ही येत असतो.
आम्ही
पण हे ना, हे मेंबर कधी कधी असतात, पण आले का मग बाईची डिमांड चालू होऊन जातात. पप्पाला आईस्क्रीम, ही तिला इशारे करते शिवण्याला, पप्पाला सांग ना कुल्फी घ्यायला, कारण की इथं चौपाटीसारखं थोडंसं लाईट असे नाही का, डोसा, कधी कधी दूध नाही का, मलाई दूध वगैरे किंवा आईस्क्रीम नाही राहते अगं श्रेया, पाणीपुरी.
चौपाटी नाही आहे, चौपाटी नाही. थंडीचा आता गरम दूध, आता आम्ही बघितलं थंडीचं गरम दूध करता.
हां, तरी तसं नाही का छान. आता म्हणजे दिघी ना इतकी छान झालेली ना, माझ्या लग्नाच्या वेळेस काहीच नव्हती.
एक सांगू का, मला जेव्हा ही ही सांगते ना, शिवन्या आपण चल आईस्क्रीम खाऊ,
<laughs>
ही याद आहे मला. शिव ते बोलते
म्हणजे बघ ती म्हणती की श्रेया दीदी मला लिंक अशी नाही का पिन टोचून देती की मम्मी पप्पाला सांग आईस्क्रीम घ्यायला खायची का. मग ही काय करते, ही रडती बरं का, ही रडती आणि मग म्हणती पप्पी पप्पाला, पप्पाच्या मागे लागती, पप्पा मला आईस्क्रीम खायची म्हणून असं.
हिची गलती या पण.
<laughs> आता जा, आता खेळ तू, जाय जाय. हा, तर मी काय म्हणत होते, हा रस्ता जो आहे ना, गाड्या बघ कसं चालतंय, बापरे. तर हा रस्ता आहे ना फक्त एकच पदरी होता, आता हा चार पदरी रस्ता झालेला आहे आणि इतकी डेव्हलपमेंट झालेली ना. आधी आम्हाला काही गोष्ट घ्यायची असली ना तर आम्हाला असं पुण्यात जावं लागायचं किंवा खडकीत जावं लागायचं, पण आता इथं सगळ्या गोष्टी अवेलेबल झालेल्या आहेत. त्यावेळेस आहे ना, मी जेव्हा लग्न करून आले त्यावेळेस वन पदरी एकच पदरी रस्ता होता आणि अशा बऱ्याचशा गोष्टी घेण्यासाठी असं पुण्यात वगैरे जावं लागायचं, इथं काहीच अवेलेबल मिळायचं नाही लवकर.
मध्ये सिंगल वे बरोबर बोला, विचारलं सांगायचं तुला.
तर आता ना पुण्यात जायची गरज पडत नाही, सगळ्या गोष्टी इथं मिळून जातात, इतकं छान वाटतं.
लेन पंचवीस
आणि रस्ता जो आहे ना, मी खरंच म्हणजे माझं एक फिलिंग सांगते, मला फार आवडतं इथं म्हणजे यायला.
मग कसे बोलतो मग?
तर आमचं जर लवकर आता आमची रात्रीची जेवणं कसे लवकरच होऊन जातात, 8 वाजेपर्यंत आमचे जेवणं होऊनच जातात.
आणि तर आम्ही येतो दोघं जण असं मुलींना वगैरे घेऊन येतो. तर निवांत थोडंसं वॉकिंग झाली की निवांत जरासं थोडंसं बसतो थोड्या वेळ आणि मग त्यानंतर घरी जातो. तर आता थंडीच्या दिवसात पण खरंच खूप छान वाटतं.
थंडीचं पण खूप छान वाटतं.
फक्त पावसाळ्याच्या दिवसात काही शक्य होत नाही, कारण की कधीही पाऊस पडतो, त्यामुळे ते दिवस थोडेसे स्किप होऊन जातात. पण छान वाटतं एक. का हो, तुम्हाला आवडतं ना?
ओ ओ
यस.
बोला.
खूप दिवसांनी श्रेया आली बरं का आमच्याबरोबर. म्हणजे येत नाही ती, ती कटाळा करते किंवा आम्ही चौघजण गाडीवर असलं येऊ शकत नाही,
कारण की गाडीवर एका गाडीवर नाही बसू शकत आम्ही सगळेजण, <laughs> त्यामुळे तरी पण बसतो बरं का, असं काही नाही की बसू नाही शकत.
त्यामुळं ती अवॉइड करते स्वतःलाच. बसता येत.
ती अवॉइड करते स्वतःला आणि तिचा आता सध्या अभ्यास चालू आहे.
मग आज तिच्यासाठी स्पेशल आम्ही आज तिच्यासाठी स्पेशल वॉकिंग करत आलो घरापासूनच.
हा, पण काही वाटत नाही, काही वाटत नाही.
स्पेशल काय वाटलं का तुम्हाला खरं?
नाही नाही, आम्ही येतो आणि श्रेयाचा क्लास पण इथेच आहे, त्याच्यामध्ये कसं होतं काही नाही वाटत.
मला सवयच पडली, मी ते दोन दोन तीन येते क्लास सुटल्यानंतर.
हा.
काय
अरे मग काय तुला तर मला मंकी बनवा.
मंकी बनव मंकी.
तेव्हा माझ्या हात पकडतो मंकी बनवा ना मंकी.
बापरे, थंडी जास्तच आहे प्रमाण थंडी. मला थंडी आहे ना अजिबात कंट्रोल होत नाही. थोडी जरी असती ना तरी मला थंडी अजिबात कंट्रोल होते. आणि सध्या ना खूप थंडी आणि ह्या साईडला थोडीशी झाडं वगैरे आहेत ना, डोंगर भाग आहे ना, त्याच्यामुळं खूप थंडी वाजते. आणि वॉकिंग करून आलो ना तेव्हा तर अजिबात थोडंसं कसं हीट निर्माण होते ना, तर त्याच्यामुळं तेव्हा नाही थंडी वाजली. पण आता इथं बसले ना तर <laughs> खूपच थंडी वाजते. आणि यांच्या दोघींचं बघ खेळ चालू आहे, बघ मी तुम्हाला दाखवते.
शिवने देवा होते.
तर हे बघू शकताय. हळू पडशील शिव, माट पाठीमागं पडशील.
पप्पा तुम्हाला असली कमाल टाकू का?
तोंडावर पडशील ना, दात जातील सगळे निघून.
काल परवा पण सांगितलं होतं मी.
नाही बा, जास्त नाही करायचं बेटा.
थंडी वाजते मला थंडी.
थंडी वाजते बघा कशी तिला.
हा
ती उडी मारतीये.
इतकी थंडी पडती. आता आम्ही चाललो आहोत घरी. थंडी प्रमाण झालं
तू सांग.
काय झालं, मगाशी इथं शिव खेळायला आली, तिला ताण लागली ती, तिच्या पप्पांनी तिला इथं पाणी प्यायला आणलं आणि ती खेळायला लागली आणि तिचे पप्पा आले पुढं आमच्याकडे, आम्ही बसले होतो तिथं आणि ती कुत्रे एकदम अचानक भुंकून आले एकदम. इतकी घाबरली ना ती, प्रेमाची बाहेर घाबरली, कारण की ते अचानक एकदम आक्रमण करून भुंकत आले कुत्रे. आणि पण ते गेले साईडला, ते तिच्यावर नव्हते भुंकत, असं झालं, पण ती खूप घाबरून गेली. सो आता आम्ही निघतो घरी, कारण की 10 वाजत आलेले आहेत. तर चला मग, गाय घुसले वाटतं पाणीपुरी खायला. लगेच हा, लगेच आली, हा लगेच आली पाणीपुरी खायला. हा हे बघ, हे बघ, ही एक हा पाणीपुरीला पप्पाने घेतले असतील.
आईस्क्रीम नाही खायचं.
आता फिश माशाची भाजी खाऊन आल्या त्यानंतर लगेच पाणीपुरी.
पाणी.
खा पहिले तेवढं.
तर शिवनी यांची टोपी घातलेली आहे आणि यांनी शिवची टोपी घातलेली, बघू शकताय. ओ इकडे बघू, तुम्ही कोणाची टोपी घातली? शिवची.
शिवची टोपी मी घातली, माझी शिवनी घातली.
हा काय
शिवची टोपी मी घातली आणि माझी शिवनी घातली.
हे बघ माझी पोनी.
ए चिवा,
काय दुकान बघ ना.
शिवनी शेवटी पाणीपुरीवाल्याकडे घेऊनच गेली आणि पाणीपुरी खाल्ली बाईनी. ह्या याच्यासाठी येतात, त्याच्यामुळे आम्ही यांना आणत नाही. हे मला म्हणतात की मुलींना घेत नको जाऊ, या आल्या का आईस्क्रीम तरी पाणीपुरी तरी असं काही ना काही करतात. त्याच्यामुळे आम्ही दोघं एकटे आलो ना, आम्ही आमचं आमचं वॉकिंग करतो आणि येतो घरी. हे लई चटोऱ्या पोरी. सो आता चला, आता आम्ही घरी जातोय. हा आहे आमचा घरचा रस्ता, जाण्याचा मार्ग. आणि अशा प्रकारे हा असं मस्त असं हायवे रोड छान वाटतं आलं का. सो आता चला, आता आपण जाऊयात घरी.
Hello friends, मॉर्निंग कशी चालते आमची रुपाली बाई.
ए गुड मॉर्निंग, गुड नाईटची वेळ झालेली म्हणे, good morning.
Bye bye, good night, sweet.
हळू. फायनली मस्त अशी वॉकिंग करून आम्ही घरी आलेलो आहोत. आणि तर आता आमचा झालेला आहे मेडिसिन टाईम. <laughs> तर आता गोळ्या घेऊन घेतो. आणि तर आज होता 20 तारीख आणि आज वोटिंग होतं. बघू शकताय मी माझं हक्काचं वोट केलेलं आहे, मतदान केलेलं आहे.
मग तुमचं कुठे तुमचं
तर यांनीसुद्धा ऑफिसमधून आले होते, तर ऑफिसमध्ये यांना सुट्टी नव्हती, ऑफिसवरून आले तसेच मग ते वोट करून आले. आणि मी, संतोष भाऊ, सीमाताई आम्ही तिघं गेलो होतो आणि वोट करून आलेलो आहोत. बघू शकताय. तर हा 20 तारीख होती आज. खूप मजा केली. हां, वॉकिंगला आता उद्यापासून हिला नाही नेणार, कारण की ही दरवेळेस अशीच करते.
न्यायचं मतलब काय?
वॉकिंगला नेलं ना आईस्क्रीम किंवा काही ना काही तिचं चालून जातं, त्याच्यामुळे ते नाहीच म्हणतात. ते म्हणतात आपण दोघंच जात जाऊ, यांना अजिबात नको घेत जाऊ.
हे काय करतं सांगू, ते लपून लपून काहीतरी खाता, त्याच्यामुळे
आम्ही नाही खात, आम्ही
आम्ही नाही खात.
खाता खाता.
तुझ्यासारखे नाही, आम्ही नाही खात.
आम्ही जाऊ कॉड. एक सांगू का, एक सांगू का, एक द्या ना.
थांब.
जेव्हा श्रेया दीदी आणि मी क्वार्टरला होते ना, तो केवढं लपून लपून किती खायचे.
तू आम्ही लपून खायचं, तुला कसं दिसायचं?
आम्हाला माहिती व्हिडिओ बनवली तुम्ही.
ते पागल.
कोल्ड कॉफी पिली, अजून काय काय पिलं.
एकदा पिलं म्हणजे मग तुला दरवेळेस तेच खायचे का?
ही तोंड.
मग दरवेळेस तेच खायचं का तुला? बळबळ यायचं ना उद्यापासून आमच्या बरोबर.
आम्ही येणार,
नाही, मी नेणारच आहे तुम्हाला.
आम्ही येणार.
तर हे असं रुटीन असतं आमचं. म्हणजे जेवण झाल्यानंतर आम्ही डेली तर नाही शक्य, डेली नाही झालं तर आम्ही म्हणजे जातच असतो.
दुसरी गोळी खाल्ली,
म्हणजे जेव्हा मूड झाला का तेव्हा जातच असतो. एक दिवसाआड, दोन दिवसाआड असं म्हणजे छान वाटतं.
दुसरी गोळी.
जरा ट्रॅक रोडला गेलं ना, थोडंसं वॉकिंग करून घेतो आणि थोडंसं निवांत बसतो, जरा शांती पण लागते, जरा बरं वाटतं. तर त्यासाठी आम्ही जात असतो. आमचं दुसरं स्वित्झर्लंड आहे हे असं त्या दिवशी बोलले होते का हो. तर आमचं दुसरं स्वित्झर्लंड आहे, आमचं एरियाचा आहे तिकडचा ट्रॅक रोडचा. तर छान वाटतं. तर कसा वाटला छोटासा व्लॉग मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि कोणी कोणी वोटिंग केली मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला मग आता गोळ्या घेते आणि इलेक्ट्रिक
तर गोळ्या कसल्या घेतोय तर आम्ही इलेक्ट्रिक.
मसाज पण करतो. आणि हां, रोजचं डेली रुटीनचं असं सांगते. रात्रीचं असं ट्रॅक रोडला वगैरे जाऊन येतो, भांडी वगैरे सगळी घासून जातात, आथरून वगैरे प्रिपेअर करून ठेवतो.
एक सांगू,
ह्या हार्ट शेपचा पोटॅटो. चला तर अंथरूण वगैरे सगळं प्रिपेअर करतो. मग वॉकिंग वगैरे करून आलं का मग फक्त झोपायचंच काम राहतं. <laughs> आणि आता सध्या सध्या लेटेस्टमध्ये थेरपी करून घेतो. म्हणजे
या दोन मेडिसिन घेतोय आम्ही सध्या.
सध्या आता पतंजलीचे जे मेडिसिन आहेत ते आम्ही घेत आहोत. आणि
आता कोणीतरी सजेस्ट केलंय चंद्रप्रभावटी आणि गिलोय घनवटी घ्या. गिलोय काय? हा, घनवटी. हे दोन दोन टॅबलेट रोज रोज घ्या, रोज एक एक घ्या, दोन टाईम.
धन्यवाद. हां,
तर आम्ही ते चालू केलंय, थोडाफार फरक जाणवतोय.
तर बघू. याआधी आम्ही दुसरं एक काढा होता आणि अजून एक काय होतं कडे ते, हा असंच काहीतरी एक गोळी होती, तर ते घेतलं आम्ही.
आता भरपूर झालं, पण हे याचं खूप जणांनी आम्हाला सांगितलं, गिलोय घनवटी आणि चंद्रप्रभावटी हे दोन टॅबलेट्स एक एक करून एक एक दोन टाईम घ्यायचं.
हां, तर आमचं इतके म्हणजे झाले ना ॲलोपॅथीच ना त्या.
आणि तिचं बिल एक महिनाभर आहे, 1.5 महिना.
हां, तर म्हणजे आम्ही नाही का, मला वाटतं तुम्ही काय सप्टेंबरमध्ये, जसं ऑगस्टपासूनच मी आजारी पडलेले होते आणि सप्टेंबरमध्ये आम्ही एक पिंपळे गुरवला, जसं मी व्लॉगमध्ये सांगितलंच होतं तुम्हाला की त्या हॉस्पिटलला जाऊन आलो होतो. त्यांनी महिनाभरच्या गोळ्या दिल्या होत्या, कोर्स होता तो, आणि त्या ॲलोपॅथिकच्या गोळ्या होत्या आणि त्या गोळ्या आम्ही खाल्ल्यात, पण माझ्या प्रमाणाच्या बाहेर केस गळत आहेत. आम्ही नंतर त्या गोळ्या बंदच करून दिल्यात. प्रमाणाच्या बाहेर इतके केस माझे अजूनसुद्धा गळत आहेत ना, मी अक्षरशः यांना म्हणते, अहो मी का टकली होऊन जाते का काय, <laughs> कारण की त्या गोळ्यांनी साईड इफेक्ट झालेला आहे. इतके प्रमाणाच्या बाहेर मला ना अक्षरशः केस विंचरायची सुद्धा भीती वाटते. मला इतकं प्रॉब्लेम झालेला आहे, इतके प्रमाणाच्या बाहेर केस गळत आहेत.
मला पण.
आणि त्यानंतर मग त्या गोळ्या बंद केल्यानंतर मग परत त्यांनी काढा आणला, आयुर्वेदिक होता, काढा होता आणि त्यानंतर अशाच काहीतरी गोळ्या होत्या त्या, आणि ते सुद्धा घेतल्यात आम्ही. ते संपलं पण तरी पायाला काही फरक नाही आहे, तेच बॉडी पेन, जॉईंट पेन्स होत आहेत. आणि त्यानंतर आता ज्यांना बरेच जण म्हटले की पतंजलीचे जे हे औषध वगैरे गोळ्या आहेत तर ह्या घेऊन बघा, यांना बऱ्याच जणांना फरक पडलेला आहे असं म्हणतात. आता बघू, आता घेऊन बघतो, तरी फरक नाही पडला तर आता तर बघू, आता ह्या गोळ्यांनी जरी नाही फरक पडला तर आता असं समजून घ्यायचं जेव्हा ते दुखणं बंद <laughs> आता याच्यानंतर गोळ्या नाही घ्यायच्या.
तुमच्या हिशोबाने काय सजेशन असेल तर तुम्ही टाका कमेंटमध्ये,
तर तुम्ही जर तुम्हाला म्हणजे असं देवाची कृपा असं होऊ नये असं म्हणजे कोणाला काही, पण जर चुकून कोणाला झालेलं असेल काही, जसं आम्हाला जॉईंट पेन्स होत आहेत, तर तुम्हाला कोणाला होत असेल तर तुम्ही त्यावर काय उपाय केलेला आहे आणि काय नाही, आम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा आणि सजेशन पण द्या की कोणी कोणी <laughs> कुठले वगैरे मेडिसिन काय कुठल्या गोळ्या घेतल्या.
आणि कुठल्या मेडिसिनने फरक पडला असं.
हो, तर आता आम्ही जी इलेक्ट्रिक मसाज आहे ते सुद्धा घेतोय आणि गोळ्यासुद्धा चालू आहेत, तरी आम्हाला जॉईंट पेन्स होत आहेत. खाली जेव्हा आपण म्हणजे आम्ही बसले असले आणि डायरेक्ट उठायचं असलं ना मला, तर तेव्हा चालता पण येत नाही अजिबात.
पण मला बऱ्यापैकी कमी झालं बरं का. हा, मग त्यावर दुखतं.
आणि जॉईंट सकाळी सकाळी पहाटे प्रमाणाच्या बाहेर जॉईंट पेन होतात, त्याच्यानंतर थोडंसं नॉर्मल नॉर्मल होतं, परत संध्याकाळी अजून जास्त वाढतं, असं होऊन जातं ते. तर जाऊ दे आता, झालं देवाच्या भरोसे, आता जाऊ दे, ह्या गोळ्या खाऊन बघतो, नाही फरक पडला तर मग आता <laughs> देवाच्या भरोसे. तर चला आता गोळ्या घेते, आता आम्ही झोपतो, 10:30 झालेले आहेत आणि छोटासा व्लॉग होता, कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा.
चला, आता मला बी झोप लागली आता.
चला भेटूया परत पुन्हा नवीन छानशा अशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत Bye bye, good night.
Good night.